Dhanu Rashi नऊ ते पंधरा मार्च दोन हजार पंचवीस Saptahik rashifal. मंडळी, मार्चच्या या आठवड्यात ग्रहांच्या स्थितीत मोठा बदल होणार आहे. या आठवड्यात सूर्य कुंभ Rashi सोडून मीन राशीत प्रवेश करत आहे आणि तेथे सूर्य, शुक्र, बुध आणि राहू यांच्याशी युती करणार आहेत, ज्यामुळे एकीकडे या आठवड्यात ग्रहण योग तयार होईल तर दुसरीकडे बुद्ध्यादिक आणि शुक्रादित्य योग देखील तयार होतील, ज्यामुळे हा आठवडा धनु राशीच्या लोकांसाठी जीवनात आनंदाचे रंग घेऊन येत आहे. धनु राशीच्या लोकांसाठी हा आठवडा तुमच्यासाठी खूपच चांगला जाणार आहे. कुटुंबात सुरू असलेल्या वादांपासून तुम्हाला आराम मिळेल. धनु ही राशी चक्रातील नववी रास. धनु ही अग्नितत्वाची गुरुची रास, द्विस्वभावी रास आणि पुरुष रास. आपला धर्म आणि आपले कर्म याला प्राधान्य देणारे हे लोक असतात. उच्च विचार दर्शवणारी रास. नवम स्थानाची द्योतक असल्यामुळे सहजगत्या यांचा भाग्योदय होतो. उत्तम आत्मविश्वास, धडाडी, क्षत्रियता या गोष्टी आपल्यामध्ये आहेतच. या राशीचे चिन्हच योद्धा आहे, त्यामुळे क्षत्रिय धर्माची अशी ही रास. तर अशा या धनु राशीचे नऊ ते पंधरा मार्च दोन हजार पंचवीसचे साप्ताहिक राशीफल कसे असणार आहे, चला जाणून घेऊयात. कुटुंबातील एखाद्याला नोकरी मिळू शकते. या आठवड्यात तुम्ही एखाद्या विशिष्ट कामाबद्दल खूप उत्साहित असाल. या आठवड्यात प्रलंबित काम पूर्ण होईल. या आठवड्यात तुम्हाला काही खास कामासाठी लांबचा प्रवास देखील करावा लागू शकतो. धनु राशीच्या साप्ताहिक राशीफळानुसार करिअर आणि आर्थिक जीवन नऊ ते पंधरा मार्च दरम्यानचा हा आठवडा धनु राशीच्या लोकांसाठी शुभेच्छा घेऊन येईल. काही काळापासून प्रलंबित असलेले काम या आठवड्यात पूर्ण होण्याची शक्यता आहे. संपूर्ण आठवड्यात तुम्ही करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टिकोनातून अनुकूल राहाल. कामाच्या ठिकाणी तुमचे वरिष्ठ तुमच्याशी दयाळूपणे वागतील. आठवड्याच्या अखेरीस तुम्हाला तुमच्या इच्छित ठिकाणी पदोन्नती किंवा बदलीची चांगली बातमी मिळू शकते. परीक्षा आणि स्पर्धांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना अपेक्षित यश मिळण्याची शक्यता आहे. परीक्षा इत्यादींमध्ये तुमचा निकाल अपेक्षेनुसार असेल तर तुम्हाला समाधान वाटेल. धनुराशीच्या साप्ताहिक राशीनुसार जर तुमचा कोणताही खटला न्यायालयात असेल तर तुमचे विरोधक नतमस्तक होऊन तो खटला न्यायालयाबाहेर सोडवण्याची ऑफर देऊ शकतात. जर तुम्ही बऱ्याच काळापासून बेरोजगार असाल तर या आठवड्यात तुम्हाला जवळच्या मित्राच्या किंवा प्रभावशाली व्यक्तीच्या मदतीने मोठी संधी मिळू शकते. आठवड्याच्या मध्यात लांब पल्ल्याच्या प्रवासाची शक्यता आहे. नातेसंबंधांच्या दृष्टिकोनातून हा आठवडा तुमच्यासाठी शुभ ठरणार आहे. वैयक्तिक नातेसंबंधांमध्ये जवळीक आणि सुसंवाद वाढेल. कुटुंबातील सदस्यांकडून तुम्हाला पूर्ण सहकार्य आणि पाठिंबा मिळेल. तुमच्या जोडीदारासोबत आनंदाने वेळ घालवण्याची संधी मिळेल. धनु राशी या आठवड्यात तुम्हाला नवीन दिशा मिळू शकते. सामाजिक प्रतिष्ठा वाढेल आणि तुम्ही तुमच्या प्रयत्नांनी समाजात एक नवीन ओळख निर्माण करू शकाल.
व्यावहारिक दृष्टिकोनातून हा काळ तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. या आठवड्यात नातेसंबंधांमध्ये थोडे चढ उतार येऊ शकतात. काही जुन्या मतभेदांमुळे कुटुंबात तणाव असू शकतो, परंतु कालांतराने तो दूर होईल. तुमच्या जोडीदाराशी मोकळेपणाने संवाद साधा आणि कोणत्याही प्रकारचा गैरसमज टाळण्याचा प्रयत्न करा. आरोग्याच्या बाबतीत तुम्हाला थोडे सावध राहावे लागेल. विशेषतः थकवा आणि मानसिक ताणापासून दूर राहा. ताण कमी करण्यासाठी पुरेशी झोप घ्या आणि ध्यान किंवा योगासने करा. या आठवड्यात दीर्घकालीन आजारांनी ग्रस्त असलेल्या लोकांना सुधारणा जाणवू शकते. तुमच्यासाठी शुभ दिनांक ही नऊ, तेरा आणि चौदा असणार आहे. तर शुभ रंग लाल, पिवळा आणि पांढरा असेल. शुभ दिवस मंगळवार, गुरुवार आणि सोमवार असणार आहे. आर्थिक बाबींमध्ये शहाणे राहा आणि मोठी गुंतवणूक टाळा. कोणतेही नवीन काम सुरू करण्यापूर्वी त्याचे नियोजन करा. कोणत्याही प्रकारच्या प्रवासादरम्यान सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. मार्चच्या या दुसऱ्या आठवड्यात धनु राशीच्या लोकांचे नियोजित काम वेळेवर पूर्ण होईल. होळीमुळे या राशीच्या लोकांमध्ये एक वेगळीच ऊर्जा आणि उत्साह दिसेल. तुम्ही होळीचा सण मोठ्या थाटामाटात साजरा कराल आणि मित्रांसोबत मजा करण्याच्या मूडमध्ये असाल. एखाद्या खास व्यक्तीच्या मदतीने किंवा सल्ल्याने तुम्ही बऱ्याच काळापासून सुरू असलेल्या मोठ्या समस्येवर तोडगा काढू शकाल. या आठवड्यात न्यायालयाशी संबंधित कोणत्याही प्रकरणात निर्णय तुमच्या बाजूने येऊ शकतो किंवा तुमचे विरोधक स्वतःहून तुमच्याशी तडजोड करण्यासाठी पुढाकार घेऊ शकतात. कामाच्या ठिकाणी तुमच्या चांगल्या कामाचे कौतुक होईल. पद आणि प्रतिष्ठा वाढेल. जर तुम्ही बऱ्याच काळापासून लक्झरीशी संबंधित एखादी वस्तू खरेदी करण्याचा विचार करत असाल तर या आठवड्यात तुमची इच्छा पूर्ण होऊ शकते. काही प्रलंबित वस्तू मिळाल्याने किंवा काम पूर्ण झाल्यामुळे घरात आनंदाचे वातावरण असेल. व्यवसायाशी संबंधित प्रवास आनंददायी आणि व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी उपयुक्त ठरतील. बाजारात अडकलेले पैसे काढून घेतले जातील आणि आर्थिक परिस्थिती मजबूत होईल. प्रेमाचे नाते मजबूत आणि गोड ठेवण्यासाठी तुमच्या जोडीदाराशी प्रामाणिक राहा आणि त्याच्या भावनांकडे दुर्लक्ष करू नका. धनु राशीच्या लोकांना या आठवड्यात कामाच्या निमित्ताने जास्त धावपळ करावी लागू शकते. आठवड्याच्या सुरुवातीला लहान कामे देखील पूर्ण करण्यासाठी अधिक मेहनत आणि प्रयत्न करावे लागतील. या काळात लोकांकडून अपेक्षा करण्याऐवजी तुम्ही तुमचे काम वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आठवड्याच्या पहिल्या सहा माहीत धनु राशीच्या लोकांना त्यांच्या भावनांवर नियंत्रण ठेवावे लागेल. या काळात भावनेच्या भरात किंवा रागाच्या भरात कोणताही मोठा निर्णय घेऊ नका. आठवड्याची सुरुवात धनु राशीच्या लोकांसाठी धावपळीची असू शकते.
परंतु आठवड्याच्या शेवटपर्यंत तुम्हाला आरामशीर वाटेल. या काळात व्यवसायाशी संबंधित लोकांना व्यवसायात अपेक्षित नफा मिळेल. व्यवसायाशी संबंधित प्रवास आनंददायी आणि फायदेशीर ठरतील. विविध स्रोतांकडून उत्पन्न मिळेल आणि तुम्ही संपत्ती जमा करण्यात यशस्वी व्हाल. या आठवड्यात नातेसंबंधांच्या दृष्टिकोनातून मिश्र परिणाम मिळतील. जर धनु राशीचे लोक या आठवड्यात काही शुभ कार्य करण्याचा विचार करत असतील तर पंधरा आणि सोळा मार्च त्यांच्यासाठी शुभ राहील. धनु राशीच्या लोकांनी या आठवड्यात दररोज लाल मसूर दान केले तर तुम्हाला फायदा होईल. याशिवाय जर तुम्हाला मंगळ अनुकूल हवा असेल तर तुम्ही मंगळवारी हनुमानजींची पूजा करावी. जर तुम्ही बजरंगबलीच्या मंदिरात जाऊन कमीत कमी तीन वेळा हनुमान चालिसा पठण केले तर तुमचे काम पूर्ण होण्यास मदत होईल. या आठवड्याच्या रविवार धनु राशीच्या लोकांसाठी खूप शुभ राहील. जर तुमची इच्छा असेल तर या दिवसात तुम्हाला तुमच्या कामात यशस्वी होण्याची संधी मिळेल.